नाही फोटोला होता दादाचं फोटो गेले आठ वर्ष येत आहे त्यामुळं ब्याण्णवपासून त्यांचं काम मिस करतोय त्यामुळं दादा हे आमचे आहे आणि पहिल्यापासून ते आमचं आहे मधल्या काळात जे चिंचवड विधानसभेचं जे तिकीटासाठी आम्ही उद्धव साहेबांना गेलो होतो पण ते तिकीट काही कारण असतं ते दुसरी की गेलं कारण पवार साहेबांनी आग्रह केला होता की अमोल कोल्हे यांनी तिकीट ते उद्धव साहेब ओढून घेऊन ते तिकडे गेले त्यामुळं आम्ही छान बसलो आणि आम्हाला दादानी सांगितलं की बाबा तू याचा प्रचार करा शंकर शेठ जगतापांचा मग तो प्रचार केला त्याला एक लाख मताने आम्ही विजय केला तुमचा कधी प्रवेश माझा प्रवेश गरज नाही मी त्यांच्याकडे मातोश्रीवर तर तुम्ही प्रवेश केला एक महिना सुट्टी गेलो म्हणून मला सुट्टी असतेच की राष्ट्रवादीमध्ये एक महिना कुठं जा तुम्ही फिरून या त्यामुळे आम्ही सुट्टी हो सारखं गेलो होतो सुट्टी सारखं परत आलोय परत दादांकांच्या दादां सल्ल्यानं सगळं झालं सल्ल्यांना आहे तेच ते स्वतः सुधी मानणार की जा तिकडे आम्ही आमचं पण दादांना सगळं माहित होतं तुम्ही परत येणार आहे दादांना माहिती कुठे जाणार नाही माझीच माणसं पुढची महापालिकेची महापालिके निवडणूक राष्ट्रवादीचा महापौर बनवणार आम्ही ह्यासाठी आम्ही सगळीकडे प्रयत्न चालू आहेत